नमस्कार. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लॉस अव्हर्जन याविषयी सांगितलंय. नुकसानीकडे एकंदर शेअर बाजारातील असो किंवा इतर कोणत्याही नुकसानीकडे आपण कसं बघितलं पाहिजे याविषयी मी तुम्हाला सांगितलं. आज मी तुम्हाला समूहाचा प्रभाव आपल्या निर्णयावरती कसा पडत असतो, हर्ड बायस ज्याला म्हणतात, तर त्याच्याविषयी मी तुम्हाला सांगणार आहे. बऱ्याचदा शेअर मार्केटमध्ये ज्या वेळेला एखाद्या शेअरची हाईप असते त्यावेळेला लोकांची मानसिकता अशी असते की त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याची जास्त मानसिकता असते. आता आज तुम्ही काही दिवसापूर्वी बघितलं असेल की आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा त्या संदर्भातील जे कंपन्या शेअर्समध्ये आहेत त्या कंपनीचा जो हाईप होती ती फार प्रमाणात होती. त्याचा प्रमाण असं झालं की आपण जर त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केली तर आपल्याला त्याच्यामधून प्रॉफिट मिळेल असा एक विश्वास त्यांना वाटत होता आणि बरेचसेच लोक त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करत होते. किंवा एखाद्या शेअर्समध्ये जर लोकांना जास्त प्रॉस्पेक्ट दिसत असतील तर बरेचसेच लोक तसा निर्णय घेतात आणि इतरांचं बघून लोक त्याचा अनुकरण करून त्या शेअर्समध्ये इन्व्हेस्टमेंट करत असतात. मी तुम्हाला या संदर्भात हर्ड बायस विषयी एक उदाहरण सांगेन की एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली एम एम आर वॅक्सिन जी लहान मुलांना दिली जाते तर त्या वॅक्सिन संदर्भात एक लॅन्सेट या वैद्यकीय प्रतिष्ठित मासिकामध्ये एक लेख प्रसिद्ध झाला होता, ज्याच्यामध्ये असं सांगितले गेले की एम एम आरच्या वॅक्सिनमुळे लोका लहान मुलांच्या मध्ये एका ठराविक वयामध्ये त्यांना ऑटिझम त्रास होऊ शकतो. या अशा त्यांच्या निष्कर्षामुळे बऱ्याच सुशिक्षित लोकांच्या मध्ये त्याविषयी भीती निर्माण झाली आणि ती लस घेण्यात त्यांनी टाळाटाळ केली. त्याचा परिणाम असा पुढील काही वर्षामध्ये त्या लस न घेण्यामुळे त्या आजाराचा प्रादुर्भाव वाढला. असं या संदर्भात असं दुसरं एक उदाहरण असंच आहे की डांग्या खोकला जो ज्याच्यावरती डी टी पी नावाची लस बऱ्याच वर्षापासून प्रचलित होती, तरी पण एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये एका व्यक्तीनं जे आर्टिकल लिहिलं त्याच्यामध्ये छत्तीस लोकांचं त्यानं निरीक्षण केलं तर त्याला असं दिसून आलं की मज्जासंस्थेचा आणि मेंदूच्या वरती त्याचा दुष्परिणाम होऊन त्याचे मेंदूचे विकार होतात किंवा मज्जासंस्थेचे विकार होतात. त्यामुळे लोकांनी त्या डांग्या खोकल्याची जी डी टी पी नावाची लस होती ती घेण्यास टाळाटाळ केली आणि त्याच्यामुळे युके मध्ये त्या काळात जे लसीचं प्रमाण होतं ते एक्क्याऐंशी टक्क्यावरून बत्तीस टक्क्यापर्यंत आलं आणि त्याचा जो परिणाम व्हायचा होता की तो लस न घेतल्यामुळे त्याचा प्रादुर्भाव वाढला होता. तर अशा बऱ्याचशाच गोष्टी या आपण हर्ड बायस किंवा समूहाच्या प्रभावामुळे आपण निर्णय घेत असतो. ज्या आपण त्याला असं म्हणून कळपाचं अनुसरण करण्याची आपल्याकडे जरी अंतप्रेरणा असेल असती तरी सुद्धा बरेचसे निर्णय आपले आपण तपासून घेतले पाहिजेत, कारण मार्गदर्शनासाठी आपण इतरांच्या अनुकरणाकडे एक स्रोत म्हणून पाहत असू, परंतु त्याच्या वर्तनातून किंवा मार्गदर्शनातून बऱ्याचदा आपल्या निर्णयामध्ये द्विधा मनस्थिती तयार होत असते किंवा आपण असं म्हणू शकतो की शहाणपण शोधण्यापेक्षा आपण समानतेवर अधिक भर दे लक्ष केंद्रित करत असतो. त्याच्यामुळे लोक तो मित्र किंवा तुमचा शेजारी किंवा तुमचा कलिग्स काय विचार करतोय त्याच्या विचाराला अनुसरून तुम्ही निर्णय घेत असता आणि त्या निर्णयाचे परिणाम तुम्हाला जर चांगले असतील तर ठीक असतं, पण जर चांगले नसतील तर तुम्हाला त्याचा त्रास होत असतो. कारण बऱ्याचदा असं म्हटलं जातं की there is a safety in numbers, संख्येमध्ये सुरक्षितता आहे. पण हे काही प्रमाणात तुम्ही त्याला सहमत असू शकता, परंतु बऱ्याचदा तुमचे आर्थिक निर्णय हे समूहाने प्रभावित असलेले नसले पाहिजेत किंवा तुम्ही प्रत्येक गोष्टीमध्ये इन्व्हेस्टमेंट करताना एखादा तो निर्णय का घेतो आहे, त्याच्या मागची त्याची पार्श्वभूमी काय आहे याचा विचार केला पाहिजे आणि स्वतः विचार करून, बारकाईने विचार करून त्या गोष्टीचा अभ्यास करून तुम्ही निर्णय घेतला पाहिजे. कारण या गोष्टीचा तुम्हाला त्याचा जर परिणाम नुकसानामध्ये झालं तर तुम्हाला त्याचा त्रास होऊ शकतो. त्यामुळे स्वतःच्या गरजा आणि उद्दिष्टा उद्दिष्ट लक्षात घेऊन तुम्ही निर्णय घेतले पाहिजेत. असाच माझा चॅनल बघत राहा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.